मतदानाच्या आदल्या रात्री बखर लाईव्हच्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीतून खासदार सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्यावर गंभीर आरोप झाले. क्रिप्टोकरन्सी घोटाळ्यातील पैशाची चोरी करून महाविकास आघाडीचा निवडणुकीचा खर्च केल्याचा आरोप माजी I P S अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांनी बखर लाईव्हशी बोलताना केला आणि त्यानंतर माध्यमातून तशा क्लिप्स व्हायरल झाल्या. बखर लाईव्हच्या या वृत्ताची राष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आली. भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते खासदार सुधांशू त्रिवेदी यांनी मंगळवारी रात्री साडेदहा वाजता पत्रकार परिषद घेतली आणि यावरून महाविकास आघाडीवर हल्लाबोल केला आणि तेव्हापासून ऐन मतदानाच्या दिवशी हे प्रकरण महाराष्ट्रात चांगलंच गाजताना दिसतंय. एकूणच या प्रकरणात दोन्ही बाजूंनी प्रतिक्रिया येतात. या प्रकरणाच्या निमित्तानं ट्विटर वॉर सुरू झालाय. सुप्रिया सुळेंनी या आरोपाचं खंडन कशा पद्धतीनं केलं? शरद पवारांना एकूणच या प्रकरणावर काय वाटतं? देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, याबाबत नेमकं काय बोललेत हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. निवडणुका तोंडावर आहेत, मला कॅश हवी आहे अशा शब्दात खासदार सुप्रिया सुळे यांनी तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांना दम दिल्याची ऑडिओ क्लिप समोर आली आहे. माजी I P S अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांनी याबाबतची क्लिप समोर आणली आहे. क्रिप्टोकरन्सी प्रकरणातील एक साक्षीदार गौरव मेहता यांनी ही ऑडिओ क्लिप आपल्याला दिल्याचा दावा पाटील यांनी केलाय. एकूणच या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता भाजपानं पत्रकार परिषद घेतली आणि सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांना पाच प्रश्न उपस्थित केले. या ऑडिओ क्लिपमध्ये बिटकॉइन बाबत करण्यात आलेल्या दाव्यांमध्ये काँग्रेस नेते नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांचा समावेश आहे की नाही, तो कायदेशीर व्यवहार आहे की बेकायदेशीर हे त्यांनी स्पष्ट करावं. तुमचा गौरव मेहता आणि गुप्ता नावाच्या व्यक्तीशी काही संबंध आहे का नाही, कधी आणि तो कसा आला हेही सुप्रिया सुळे आणि नाना पटोलेंनी स्पष्ट करावं. अशा प्रकारचा कोणता संवाद गौरव मेहता किंवा गुप्ता नावाच्या व्यक्तीशी झाला की नाही हे देखील त्यांनी स्पष्ट करावं. नुसतं ट्विट करून फायदा होणार नाही, हा तुमचा आवाज आहे की नाही ते तुम्ही सामान्यांना सांगावं. यात बिग पीपल हा शब्द बोलला जातोय, ती मोठी माणसं नेमकी कोण आहेत हे देखील सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांनी स्पष्ट करावं अशी मागणी भाजपाने केली आहे. अजित पवार यांनी हा आवाज मी ओळखतो असं म्हणत या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी अजित पवारांनी केली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते बघा.
उसके बारे में जो कुछ ऑडियो दिखा रहे हैं वो आवाज़ के बारे में मुझे इतना ही जानकारी है. मैंने दो, मैं दोनों को भी बहुत अच्छी तरह से जानता हूँ, बहुत सालों से जानता हूँ. एक तो मेरी परिवार की मेरी बहन है और दूसरे हमने जिनके साथ बहुत आ, साल काम किया है, एक दूसरे के विरोध में भी किया है, एक दूसरे के साथ भी किया है, महाविकास आघाड़ी में भी किया है. वो बीच में बीजेपी के भी मेंबर ऑफ पार्लियामेंट थे, ऐसे सभी जगह उन्होंने काम किया है। तो वो भी आवाज़ उनका ही है, उनका बोलने का टोन, उनका आवाज़ दोनों का वही है.
हे आरोप गंभीर आहेत, त्यामुळे खरं काय ते समोर आलंच पाहिजे आणि या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
माझं स्पष्ट मत आहे की या संदर्भात योग्य इन्क्वायरी झाली पाहिजे. काय यात खरं आहे हे सर्वांसमोर आलं पाहिजे, कारण आरोप गंभीर आहेत. अशा गंभीर आरोपांची सखोल चौकशी होऊन त्यातलं सत्य बाहेर येणं हा जनतेचा अधिकार है. पहली बात तो यह है कि वॉइस जो है वो सुप्रिया ताई जैसा हमको ध्यान में आता है. हम उसको कह सकते हैं कि सुप्रिया ताई का वॉइस है, लेकिन विथ ऑल फेयरनेस मैं ये कहता हूं कि दूध का दूध पानी का पानी हो जाए. अगर कोई वॉइस डॉक्टर करता है तो इमीडिएटली आपको पता है कि ए आई के थ्रू उसको डिसाइफर किया जा सकता है. तो निश्चित रूप से हमारी ये अपेक्षा होगी एजेंसियों से, चूंकि ये मसला बिटकॉइन का है, ये सैकड़ों करोड़ रुपए का मसला है, इसलिए हमारी अपेक्षा है कि इसको जल्दी से जल्दी डिसाइफर किया जाए. ये कोई चुनाव का मसला मैं मानता नहीं हूं, ये देश की सुरक्षा से जुड़ा मसला है.
दुसऱ्यांवर पैसे वाटण्याचा आरोप करणाऱ्या आणि नाकानं कांदे सोलणाऱ्या खासदार सुप्रिया सुळे यांनी बिटकॉइन घोटाळ्यातील सत्य महाराष्ट्रातील जनतेला सांगावं अशी मागणी भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी केली आहे.
राज्यातल्या निवडणुकीकरिता बिटकॉइन विकून पैसे जमा केल्याचं प्रकरण, घोटाळा केल्याचं प्रकरण पुढे आलंय आणि यामध्ये सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचं नाव पुढे आलंय. खरं म्हणजे बिटकॉइनला चलन म्हणून आपल्या देशामध्ये मान्यता नाही, ते बेकायदेशीर आहे, घटनाबाह्य आहे. या निमित्तानं बिटकॉइन ट्रान्झॅक्शनशी आपला काही संबंध आहे का किंवा संबंध नाही, हे सुप्रिया सुळेंनी महाराष्ट्रातील जनतेला स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. गौरव मेहता आणि गुप्ता यांच्याशी काही संबंध, यांच्याशी काही संपर्क झालाय का, या संदर्भात स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे. कारण जी माहिती मिळते त्यामध्ये गौरव मेहता आणि गुप्ता यांच्याशी संवाद झालेला त्या ठिकाणी आहे आणि बिटकॉइन घोटाळ्यामध्ये सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचं नाव पुढे येत आहे, त्याच्यामुळे वस्तुस्थिती महाराष्ट्रातील जनतेला समजण्याची आवश्यकता आहे. कारण तो आवाज नाना पटोलेंचा, सुप्रिया सुळेंचा असल्याचं समजतंय आणि अशा वेळेला बिग पीपल कोण अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्याच्यात उल्लेख आलाय आणि त्याच्यामुळं व्हॉइस नोट मधला आवाज सुद्धा त्या ठिकाणी सुप्रिया सुळे, नाना पटोले यांच्या आवाजाशी साधर्म्य साधणारा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून नाकाने कांदे सोलणाऱ्या सुप्रिया सुळेंनी या प्रकरणाशी आपला काही संबंध नाही, या प्रकरणाशी संबंध आहे का हे निवडणुकीच्या तोंडावर स्पष्ट होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे दुसऱ्यांवर पैशाचे वाटपाचे गोळा करण्याचे आरोप करत असताना हा घोटाळा करण्याचा एक वेगळा मार्ग, ज्याला डिजिटल करन्सी बोलतात, त्या माध्यमातून आहे आणि याच्यामध्ये करोडो रुपयेचा घोटाळा किंवा पैसे या निवडणुकी करिता व्यवहार झाल्याचं निश्चितपणे वाटतंय. या संदर्भात तातडीनं सुप्रिया सुळेंनी महाराष्ट्रातील जनतेला स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे.
या सगळ्या प्रकरणावर सुप्रिया सुळे आणि शरद पवार या दोघांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
ना त्रिवेदींनी अशी मला सांगितलं की सुप्रिया सुळेंनी बाहेर येऊन यावं. मी काल रात्रीच बाहेर आले आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय विनम्रपणे मी त्रिवेदींना विनंती करते की ते म्हणेल ती जागा, ते म्हणेल ते चॅनल, ते म्हणतील तो कॅमेरा, ते म्हणतील ते शहर, तिथे मी येऊन मन मोकळेपणे ते स्वतः किंवा त्यांच्या पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी तयारी आहे.
ज्यांनी तक्रार केली तो एकेकाळचा अधिकारी जेलमध्ये होता. जो अधिकारी जेलमध्ये होता त्याच्या म्हणण्याला एवढं महत्त्व देण्याची आवश्यकता नाही असं शरद पवार म्हणालेत आणि त्यांनी या प्रकरणाला फारसं गांभीर्य नसल्याचंही म्हटलंय. ते काय म्हणालेत ते बघू.
बीजेपी कौन सी लेवल पर जाती है, इसका एक उदाहरण है. जिसने आरोप किया था वो आदमी जेल में था कई महीनों से, और ऐसे लोगों को सामने लेकर झूठे इल्जाम लगाना ये ओनली भारतीय जनता पार्टी कर सकती है.
दरम्यान या प्रकरणावर ज्यांच्यावर आरोप झाला अशा सुप्रिया सुळे यांनी देखील या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या की नाही नाही नाही, त्या क्लिपमध्ये माझा आवाज नाही, कोणीही चेक करावं, माझा कोणताही संबंध नाही असं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलंय. तसंच ही खोटी ऑडिओ क्लिप आहे, मी सायबरला तक्रार केल्याचंही त्यांनी म्हटलंय.
दरम्यान हा आरोप खोटा आहे, त्यामुळे मी चर्चेला यायला तयार असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या. मात्र काल रात्रीपासून हे प्रकरण सोशल मीडियात चांगलंच गाजलं आणि दोन्ही बाजूंनी ट्विटर वॉर सुरू झालं. या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे असं महायुतीकडून बोललं जात आहे, तर हे सगळं प्रकरण धादांत खोटं असल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून होतोय. जर हे प्रकरण खरं असेल तर हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा घोटाळा असेल असं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणालेत.
खूप गंभीर घटना आहे. मला असं वाटतं की त्याची सत्यता सुद्धा निश्चित तपासली जाईल, त्याची चौकशी होईल आणि जर हे खरं असेल तर या महाराष्ट्रात झालेला सर्वाधिक मोठा घोटाळा म्हणावा लागेल, भ्रष्टाचार म्हणावा लागेल. इतका मोठा जर आर्थिक घोटाळा असेल तर त्याची चौकशी होईल. मला असं वाटतं की जे भ्रष्टाचारावरती बोलतात, समोरच्याला शिकवतात, आज मला असं वाटतं की ती वेळ आपल्यावरती आली, याचा अर्थ आपल्याला ती नैतिकता होती का? मला असं वाटतं मी अधिक आत्ता बोलणार नाही, शेवटी ती तपासाची भाग, तपासाचा एक भाग आहे, तपास झाल्यावर त्याच्यावर बोललं पाहिजे.
केंद्राने देखील दखल घेतलेली आहे.
एकूणच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी हे प्रकरण समोर आलंय. याचं नेमके काय पडसाद उमटतायत येत्या काही दिवसात हे सगळं चित्र स्पष्ट होईलच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.